नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी स्टेप ग्रो फर्टिलायझर प्रतिनिधी. तर आज आपण अ, सागर इंगळे डोंगरगाव मध्ये मकाच्या प्लॉट वरती आलोय. व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की की मागच्या आठ दहा दिवसापूर्वी मला फोन आलता ह्यांचा की मका पिवसर खूप पडले किंवा खाली प्लॉट असं बसून राहिला, एखादं टॉनिक सजेशन करा. तर आपण अ, ह्यांना झेनॉक्सचा स्प्रे सजेशन केलता की बाबा Zenox तुम्ही स्प्रे करा. तर त्यांनी Zenox मारल्यानंतर जे त्यांना काय रिझल्ट वगैरे आलते, तर त्यासाठी मला त्यांचा एक पाच सहा पाच सहा दिवस झाले कॉल येत होता की रिझल्ट मला खूप छान आला, प्लॉट मकाचा बघायला या. तर अं, मी आज त्यासाठी मकाच्या प्लॉटवरती आलोय. तर मकाच्या प्लॉटवरती आपण म्हणजे झेनॉक्सचे कसे रिझल्ट, कसा रिझल्ट बसलाय मकावरती ते आपण ह्यांच्याशी जाणून घेऊया. तर तुमचे नाव पहिले.
तर नमस्कार, माझं नाव सागर इंगळे, राहणार डोंगरगाव, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर. तर अ, आपण या tonic Mobile number सत्त्याण्णव सहासष्ट बारा बहात्तर झिरो पाच.
mobile number.
तर आपण या टॉनिक विषयी ऐकून होतो, म्हणजे आपण कधी वा- ह्याच्या आधी वापरलं नव्हतं आपण टॉनिक. आणि आपली मका जी आहे ना पूर्ण पिवसळ पिवसळ पडली होती, म्हणजे हाईट नव्हती, काय नव्हते, पूर्ण म्हणजे पूर्ण अशी पिवसळ पडली होती. मग आम्ही या पाटील साहेबाशी कॉन्टॅक्ट साधला की आम्हाला ह्याच्यावर काय तर उपाय सांगा म्हणले. मग त्यांनी आम्हाला हे टॉनिक दिलं झेनॉक्सचं, आणि हे टॉनिक हे आम्ही फवारलं. फवारल्यापासून आठ दिवसात आम्हाला हा चांगला रिझल्ट बघायला मिळाला. म्हणजे त्या मकाला अजून खत वगैरे काय सुद्धा नाही, जे आहे ते टॉनिकवर आहे अजून.
आणि एकदम अं, एकदम समान प्लॉट बसलाय.
हम्म तुम्ही बघू शकता की व्यवस्थित लेवल बिवल सगळी व्यवस्थित आहे
काळोखी काळोखी ता लेंथ ताटाची एकदम बेस्ट, एकदम खतरनाक रिझल्ट आलेला आहे.
आणि पानाची साईज पण भरपूर वाढली आहे.
आणि हा पानाची साईज एकदम बेस्ट आलेली आहे. तर तुम्ही आता इथं आसपास पण मका आहेत, अं, ह्या मकाला Zenox मारलेला नाही, ह्या तरी ह्या ही पण प्लॉट बघू शकता, म्हणजे त्या पटीत नाही, ह्या त्याला डोस टाकलेला असून ह्या ह्याच्यामध्ये नाही, तसे त्याचे रिझल्ट तुम्ही बघू शकता तिथं.
हा.
आणि एकदम ही बेस्ट असा एकदम जबरदस्त रिझल्ट बसलेला आहे. तर अं, माझं सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे की तुम्ही पण एकदा मकाच्या प्लॉटवरती Zenox वापरून बघा.
हम्म तरी मी सर्व शेत तर सर्व शेतकऱ्यांना सांगू शकतो की तुम्ही सुद्धा एकदा झेनॉक्सचा वापर केला पाहिजे सगळ्यांनी. हा म्हणजे चांगला रिझल्ट आहे याचा.
हा, तर तुम्हाला एकदम बेस्ट रिझल्ट आहे. आम्हाला एकदा Zenox वापरून रिझल्ट शंभर टक्के कळवा. आणि अधिक माहितीसाठी आमच्या स्टेपग्रो फर्टिलायझरच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि आमच्या प्रतिनिधीशी अं, तुमच्या प्लॉटवरती आमच्या प्रतिनिधीची व्हिजिट करण्यासाठी तिथे सबस्क्राईब करून कॉन्टॅक्ट नंबर टाका, तर आमची तिथे व्हिजिट होईल. धन्यवाद. धन्यवाद.